माझ्या क्लिनिकमध्ये जे दोन injection आहेत, injection testosterone आणि injection B1, B6, B12, या injection चे काय बेनिफिट आहेत, यामुळं आपलं सेक्च्युअल लाईफ किती सुंदर होऊ शकतं, त्याविषयी आज मी थोडक्यात तुम्हाला माहिती देत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून तुम्हाला लैंगिक आयुष्याविषयी, तुमच्या समस्याविषयी नेहमी मार्गदर्शन करीत आलेलो आहे. मित्रांनो, जेव्हा केव्हा लैंगिक आयुष्य तुम्हाला जर चांगलं जगायचं असेल तर डेफिनेटली मी तुम्हाला पहिलेपासून सांगत आलेलो आहे की तुमच्या शरीरामध्ये B1, B6, B12, vitamin D3, calcium, magnesium आणि काही अमायनो ॲसिड्स याचं प्रमाण तुमच्या शरीरामध्ये संतुलित राहणं अत्यंत गरजेचं असतं. डेफिनेटली हे आपण नॅचरली चांगलं संतुलित आहार घेऊन आणि चांगला व्यायाम करून आपण डेफिनेटली घेऊ आपण मिळवू शकतो. पण काही लोक व्यायामाच्या अभावामुळं किंवा संतुलित आहार न घेतल्यामुळं जे त्यांना डेफिशियन्सी येते, त्यासाठी जर तुम्ही माझ्या क्लिनिकला केव्हाही आलात तर डेफिनेटली हार्मोनल रिप्लेसमेंट थेरपी याचे तुम्ही 6 injection चा कोर्स करून घ्या आणि B1, B6, B12 आणि ऑल अमायनो ॲसिड आणि मिनरल्स ह्या injection चे 6 injection चा तुम्ही कोर्स करून घ्या, जेणेकरून तुमचं सेक्च्युअल लाईफ खूप चांगलं मजबूत आणि चांगलं टिकाऊ बनेल. आणि त्यामुळं जर तुम्हाला काही औषध गोळ्या घ्यायच्या नसतील, जास्त लाँग टर्म ट्रीटमेंट घ्यायची नसेल, तर within a short time तुम्हाला चांगले रिझल्ट पाहिजे असतील आणि त्याचे चांगले इफेक्ट पाहिजे असतील तर डेफिनेटली माझ्या क्लिनिकमध्ये first time I am using the IV therapy for your sexual problem. That is the best therapy in the world. आणि डेफिनेटली तुम्ही त्याचा तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये तुम्ही उपयोग करून घेऊ शकता. इथं याविषयी व्हिटॅमिन D3चे injection माझ्याकडे उपलब्ध आहेत, बाकी इतर injection उपलब्ध आहेत. तर कोणतेही injection कोणत्या कारणासाठी उपयोगी पडतात आणि कोणत्या रुग्णाला कोणतेच injection बेनिफिट देऊ शकतात हे नॉलेज घेतल्यानंतर मी डेफिनेटली तुम्हाला सांगू शकतो की injection therapy is the best therapy and best partner for your sexual life. Thank you.